ठाणे महापालिका निवडणुकीपूर्वी किमान चार स्थानकांवर मेट्रोची सेवा सुरू करण्याचा बेत सत्ताधारी महायुतीकडून आखला जातोय. संपूर्ण प्रकल्पासाठी दोन वर्ष लागणार असले तरी घोडबंदर मार्गावरील गायमुख जंक्शन, गायमुख गाव, कासारवडवली, विजय गार्डन या चार स्थानकांवर मेट्रो सेवा या वर्षाअखेर प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात येणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. कारशेड सुरू नसलं तरी एका गाडीच्या जोरावर या चार स्थानकात प्रवासी वाहतूक करणं शक्य होणार असल्याचं सत्ताधाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. ठाण्यात महायुतीसाठी, विशेषतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी ठाणे महापालिका निवडणूक महत्त्वाची आहे. त्यामुळेच ठाणे मेट्रो मार्गिकेची चाचणी लवकरात लवकर व्हावी यासाठी उपमुख्यमंत्री शिंदे यांनी आग्रह धरला होता. अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सोमवारी या मेट्रो मार्गिकेची चाचणी करण्यात आली. या संपूर्ण प्रकल्पाला महाविकास आघाडीमुळे विलंब झाला असला तरी ठाण्यातील मेट्रो प्रकल्पातील किमान दहा स्थानकं एप्रिल दोन हजार सव्वीस तर संपूर्ण प्रकल्पाचं काम दोन हजार सत्तावीसमध्ये पूर्ण होईल असं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. प्रकल्पाची एकंदरीत स्थिती पाहता किमान घोडबंदर मार्गावरील चार स्थानकं सुरू करण्याचा आग्रह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धरलाय. त्यानुसार घोडबंदर मार्गावरील गायमुख जंक्शन, गायमुख गाव, कासारवडवली, विजय गार्डन या चार स्थानकांदरम्यानच्या मेट्रो मार्गिकेची चाचणी करण्यात आली असून ही स्थानकं डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत सुरू होतील अशी माहिती सूत्रांनी दिली. या मेट्रो स्थानकातील काही स्थापत्य कामं अपूर्ण असून ती डिसेंबर अखेरपर्यंत उरकण्याचं काम आखण्यात आलंय. घोडबंदर मार्गावरील अजस्त्र वाहतूक कोंडीमुळे येथील रहिवाशांमधून संताप व्यक्त होत आहे. घोडबंदर मुख्य आणि सेवा रस्ता जोडणी कामामुळे वाहतूक कोंडीचं दुखणं वाढलंय. या मार्गावरील मेट्रो प्रकल्प हा महायुती आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी महत्त्वाचा आहे. गेल्या ठाणे महापालिका निवडणुकीत घोडबंदर भागातून भाजप आणि एकनाथ शिंदे यांचे जास्त नगरसेवक निवडून आले होते. त्यामुळे येथील नागरिकांचा वाहतूक कोंडीमुळे निर्माण झालेला रोष कमी करण्यासाठी याच भागातील मेट्रो सेवा सुरू करण्याचा विचार करण्यात आल्याची चर्चा रंगतीये.